भारत माता की.
छत्रपती योग व प्रशिक्षण केंद्र अंबड या ठिकाणी सावित्रीबाई फुले विद्यालयातील दहावीच्या विद्यार्थ्यांनी व निंबाळकर सरांच्या सहकार्याने श्रमदानाचा कार्यक्रम घेतला. यावेळी विद्यार्थिनींनी सुंदर काम करून काटेरी गवत काढून मैदानाची स्वच्छता केली व श्रमदान करून कबड्डी, दोरीवरील उड्या आणि रोप मल्लखांब खेळण्याचा आनंद विद्यार्थ्यांनी घेतला. नंतर छत्रपती योग केंद्राच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप करण्यात आले.
शहरातील लेकरांना हक्काचे क्रीडांगण असावे म्हणून हे लोकसहभागातून जे छत्रपती योग व क्रीडा प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी दरवर्षी राज्यस्तरीय सूर्यनमस्कार स्पर्धा होतात आणि आता हिवाळ्यात मुद्दाम शरीरसौष्ठव आरोग्यासाठी विद्यार्थ्यांच्या इथे दर रविवारी हॅपी संडेचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. तर हॅपी संडेमध्ये खो खो, कबड्डी, रोप मलखांब, कुस्ती असे विविध प्रकारचे खेळांचे इथे प्रशिक्षण आणि स्पर्धा होतात. म्हणून त्या अनुषंगाने आज सावित्रीबाई फुले येथील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी निंबाळकर सरांच्या सहकार्याने इथे श्रमदानचा कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांनी खूप सुंदर काम करून आपलं ग्राउंड हे सगळे काटेरी झुडपे, गवत वगैरे काढून इथे स्वच्छता केली आणि लगेच इथे कबड्डीचा ग्राउंड आखून विद्यार्थ्यांनी ह्या कबड्डी खेळाचा आनंद घेतला. तसेच मुलींचा आज इथे स्किपिंग रोप म्हणजेच दोरीवरल्या उड्यांचा स्पर्धा घेतल्या. मुलींनी चांगला सहभाग नोंदवला व अशाच मुलींचा उत्साह वाढवण्यासाठी यांना विविध प्रकारे आम्ही कॉलनीतले लोक यांना विविध प्रकारचे बक्षीस आणि त्यांचं गौरव करतो आणि कौतुक करतो.
आपलं नाव?
देवानंद अशोकराव चित्राल, योग शिक्षक.
तू जो खेळाचा आनंद घेतला, तुझं नाव काय आणि तू आज करून हे जो इथे आलीस, तू इथं कशासाठी आलीस आणि तू काय केलं?
माझं नाव किरण राम वाळवे, वर्ग दहावा. मी ते स्वच्छ करण्यासाठी आले.
तू काय काय काम केलं?
मी गवत उपटलं, पुन्हा ते एक ह्याच्यावर वरती गेलते.
असं आहे का? म्हणजे खेळाचा आनंद.
हा.
आनंद तर तुला कसं वाटतं?
खूप छान वाटलं.
छान वाटतं. असे उपक्रम नेहमी व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे?
हो, व्हायला पाहिजे.
हा? तुझ्या बाकीच्या मैत्रिणी किंवा तुझ्या सहकार्यांना तू काय सांगशील?
त्यांना सांगेन की तुम्ही पण खेळा.
मी खेळले. Okay, thank you.
तुझ्या शाळेचं काय नाव आहे?
सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय, अंबड.
बोल.
माझे नाव अमित भारत जाधव, वर्ग दहावा, सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय. आम्ही आज छत्रपती क्रीडा योगला आलेलो आहेत. तिथं आम्ही गवत तेन उपटिलं, ते स्वच्छ केलं परिसर. तिथं माझे सहकारी, आमचे सर, आम्ही सगळं ते स्वच्छ केलं. खेळाचा आनंद घेतला. खो खो, कबड्डी आम्ही खेळलो. आम्हाला खूप छान वाटले. तुम्ही बी खेळा. योगदान हे श्रेष्ठ दान आहे.
भारत माता की. वंदे वंदे भारत माता की.
जय जवान, जय जवान. श्रमदान, श्रमदान, श्रमदान. भारत माता की वंदे.